एका साध्या शेतकरी कुटुंबातून आलेला एक तरुण, ज्याचं बोलणं आक्रमक, विचार ठाम आणि शब्द थेट हृदयात घुसणारे. सुरुवातीला नावही फारसं कोणाला माहिती नव्हतं, पण आज ते नाव महाराष्ट्राच्या राजकारणात वाद, चर्चा आणि वक्तव्यांच्या केंद्रस्थानी आहे. काही लोक त्याला हिंदुत्वाचा योद्धा म्हणतात, तर काही जण वादांचा राजा. हा माणूस म्हणजे gopichand padalkar. सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यात जन्मलेला हा नेता आज महाराष्ट्रातील सर्वाधिक चर्चेत असलेला आमदार ठरलाय. त्यांची ओळख म्हणजे प्रखर हिंदुत्व, बिनधास्त बोलणं आणि समाजातील अन्यायावर टोकदार हल्ले. पण त्यांच्या या स्पष्ट वक्तेपणामुळे ते जितके प्रसिद्ध आहेत तितक्याच वेगानं वादांच्या भोवऱ्यातही अडकलेत. तर gopichand padalkar यांचा जन्म 1 ऑक्टोबर 1982 मध्ये सांगली जिल्ह्यात झाला. सध्या ते भारतीय जनता पक्षाचे जत मतदारसंघाचे आमदार आहेत. त्यांनी सुरुवातीला राष्ट्र समाज पक्षात काम केलं आणि नंतर भाजपमध्ये प्रवेश केला आणि आता भाजपचे ओबीसी समाजातील नेते म्हणून त्यांची ओळख आहे आणि त्यांनी वारंवार धनगर समाजाच्या प्रश्नांवर आवाज सुद्धा उठवलाय. gopichand padalkar हे थेट बिनधास्त बोलणारे आणि काही वेळा कटाक्षाने टीका करणारे नेते म्हणून प्रसिद्ध आहे. पण त्यांच्या या बिनधास्त बोलण्यामुळे ते अनेकदा वादात सापडतात. त्यांनी मागील काही वर्षात अशी अनेक वक्तव्य केली आहेत ज्यामुळे राज्यात राजकीय आणि सामाजिक पातळीवर मोठ्या प्रमाणात प्रतिक्रिया उमटल्यात. त्यांच्या अलीकडील वादांपैकी एक म्हणजे त्यांनी केलेलं वक्तव्य की हिंदू मुलींनी जिममध्ये न जाता घरच्या घरी योगा करावा. या वक्तव्यानंतर त्यांच्या विरोधात मोठा विरोध झाला. त्यांनी असा दावा केला की अनेक जिममध्ये असलेले ट्रेनर कोण आहेत हे माहिती नसतं आणि तिथून संस्कृती भ्रष्ट विचार पसरतात. हे वक्तव्य आल्यानंतर विरोधकांनी त्यांच्यावर जोरदार टीका केली. काहींनी तर हे महिलांविरोधात वक्तव्य असल्याचं म्हटलं. एवढंच नाही तर gopichand padalkar यांनी काही धार्मिक समुदायांविरुद्धही तीव्र टीका केली आहे. त्यांनी ख्रिश्चन धर्म प्रचारकांविरोधात तीव्र आरोप करत जबरदस्ती धर्मांतरण थांबवलं पाहिजे असं वक्तव्य केलं होतं. या वक्तव्यानंतर त्यांच्या विरोधात PIL दाखल करण्यात आली होती. त्यांच्या भाषणामध्ये अनेकदा हिंदुत्वाचा रंग दिसतो. हिंदू जन आक्रोश मोर्चा सारख्या कार्यक्रमात ते नेहमी सक्रिय असतात. ते सार्वजनिक ठिकाणी उघडपणे म्हणतात की भारतातील हिंदू संस्कृतीवर आघात होतोय आणि ती वाचण्यासाठी हिंदूंनी एकत्र यायला हवं. त्यांच्या या वक्तव्यामुळे ते हिंदुत्ववादी नेत्यांच्या यादीत ठळकपणे दिसतात. मात्र याच वक्तव्यांमुळे विरोधक त्यांच्यावर धार्मिक द्वेष पसरवण्याचा आरोप करतात. त्यांनी काही ठिकाणांची मुस्लिम नावं बदलण्याची मागणी केली होती आणि यावर मोठा वाद निर्माण झाला. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार यांनी त्यांच्यावर टीका केली होती आणि एकनाथ शिंदे तेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी या वक्तव्याची दखल घेण्याची मागणी शरद पवारांनी शिंदेकडे केली होती. gopichand padalkar यांची भाषणं नेहमीच उग्र आणि भावनिक असतात. त्यांनी वारंवार असं म्हटलंय की मी गावागावात जाऊन समाजातील अन्याय दाखवणार आणि हिंदुत्वाचा आवाज बनणार. मात्र त्यांची बोलण्याची शैली, शब्दांची निवड आणि स्पष्टपणे बोलण्याची पद्धत हीच त्यांच्या लोकप्रियतेचं आणि वादाचं कारण ठरली आहे. काही लोक त्यांना धनगरांचा आवाज म्हणतात, तर काही लोक त्यांना वादग्रस्त हिंदुत्ववादी नेते म्हणतात. एकंदरीत पाहता gopichand padalkar हे महाराष्ट्रातील असे नेते आहेत जे स्वतःच्या विचारांवर ठाम राहतात.
विरोधकांच्या टीकेची पर्वा करत नाही, पण त्यांच्या वक्तव्यामुळे ते सतत चर्चेत आणि वादात राहतात. तर तुम्हाला नक्की हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.